नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो आणि आज आपल्यासोबत आहेत Dr Umesh Kamble सर, जे Farm to Fork Solutions या कंपनीवर डायरेक्टर आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
ऍक्च्युली माझं ग्रॅज्युएशन जे आहे बीटेक आणि बीटेक फूड सायन्सेसमध्ये मराठवाडा ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी परभणी इथून ग्रॅज्युएशन झालं. 2098 टू 2002 मध्ये ग्रॅज्युएशन केल्यानंतर मी Indian Council of Agriculture Research ची एंट्रन्स एक्झाम पास करून लुधियानाला पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीला मास्टर इन फूड टेक्नॉलॉजी करण्यासाठी 2002 ते 2004 तिथं केलं. त्यानंतर मी near about SGS India Private Limited ह्या कंपनीमध्ये 2 वर्ष बेसिकली काम केलं. त्याच्यानंतर रिलायन्स रिटेलला एक वर्ष आणि त्याच्यानंतर एक वर्ष मी गोदरेज ॲग्रोवेटला. असे हे म्हणजे 2004 ते 2008चा हा प्रोफेशनल प्रवास झाला. पण जेव्हा माझं ग्रॅज्युएशन किंवा माझं पोस्ट ग्रॅज्युएशन जेव्हा सुरू होतं, तेव्हाच माझ्या मनात हे होतं की आपण आपल्या स्वतःचा काहीतरी business सुरू करायचा आणि त्या दृष्टीनंच एक 4 वर्षाच्या अनुभवानंतर मी 2008ला ही आमची ही कंपनी सुरू केली, ज्याच्यामध्ये आम्ही basically end to end solution, म्हणजे जेवढे काही FMCG कंपन्या आहेत त्यांना जे काही चॅलेंजेस असतात स्टार्टिंग पासून, जसं तर त्यांना आयडिया जनरेशन पासून DPR बनवणं किंवा बँकेबल प्रोजेक्ट बनवणं, तर त्याचे प्रोजेक्टचे पूर्ण जे सेटअप्स असतात, त्याचं R&D झालं किंवा त्याचं क्वालिटी इम्प्रुव्हमेंट झालं, त्याचं रेग्युलेटरी सपोर्ट झाला, त्याचा लिगल सपोर्ट झाला किंवा मार्केट लिंकेजेस झालं, असे जे काही वेगवेगळे चॅलेंजेस आहेत त्या चॅलेंजेसला, कारण असं होतं की बाबा 2008 नंतर आपलं इंडियन इकॉनॉमी पण फार बूस्ट होत होते आणि वेगवेगळे startups, एक्झिस्टिंग कंपन्या आणि प्रत्येक कंपनी ही ग्रो करत होती. आणि जेव्हा कोणतीही कंपनी ग्रोथ करत राहते, तर जेव्हा जेव्हा आपण ग्रो करतो तर तेव्हा काय होतं की आपण कोणत्याही business ओनरचा किंवा कोणत्याही एंटरप्रेनर्सचा किंवा कोणत्याही एंटरप्राइजेसचा फोकस जो असतो तो business ग्रोथवर किंवा एखाद्या ह्याच्यावर असतो. आणि ते हे सगळ्या जर्नीला तो पुढे जाताना बऱ्याच वेळेस असं होतं की बाबा त्याचे काही ना काही विकनेस, काही ना काहीतरी अडचणी त्याला वेगवेगळ्या स्टेजमध्ये येत राहतात. तर त्या अडचणीवर आपण त्यांना ज्या ज्या अडचणी येत आहेत त्या त्या स्टेजला त्या अडचणीवर कसं आपण मात करून त्याच्या ग्रोथसाठी आपण कशी मदत करू शकू, ह्या हिशोबाने आम्ही ही कंपनी सुरू केली होती. आणि अशा जवळपास 2008 पासून तर आतापर्यंत आम्ही बऱ्याच not only इंडियामध्ये, आता आम्ही बाहेर पण बरेचसे प्रोजेक्ट्स करतोय. जसं आपलं मिडल एशियन कंट्रीज, आफ्रिकन कंट्रीजमध्ये पण आमचे हे प्रोजेक्ट्स चालू आहेत. असा हा आमचा 2008 पासूनचा आतापर्यंतचा प्रवास आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी बऱ्याच ज्या असोसिएशन्स आहेत, जसं आमचं Association of Food Scientist and टेक्नॉलॉजिस्टचं me recent past president आहे, जे की वेल नोन असोसिएशन आहे फूड इंडस्ट्री आणि सायंटिस्टसाठी. त्याच्यानंतर जे Chamber for Advancement of Small and Medium बिझनेसेसला me honorary secretary आहे, जे की लास्ट 3 इयर्स झाला आम्ही ही असोसिएशन ला मी रिप्रेझेंट करतो. आणि त्याच्यानंतर मी को चेअरमन आहे असोचेम महाराष्ट्राला. आणि इथं महाराष्ट्रामध्ये जे काही हे पॉलिसी रिलेटेड इश्यूज असो, हे असो, त्याच्यामध्ये आम्ही एक हे माझं तिसरं वर्ष आहे ॲज अ को चेअरमन. आमचे चेअरमन आहेत शांतनू भटकणकर, हे लॉजिस्टिक इंडस्ट्रीतून आहेत आणि मी बेसिकली FMCG इंडस्ट्रीतून आहे. हे झालं माझं ब्रीफ. Thank you.
आता आपण नेमक्या कोणत्या कंपनी सोबत काम करतोय, त्यांचे काही तुम्ही उदाहरणं आपल्यासोबत शेअर करू शकता का?
हा, आम्ही बेसिकली पूर्ण जेवढ्या फूड इंडस्ट्रीज आहेत, ज्याच्यात startups आहेत, एक्झिस्टिंग कंपनी आहेत, काही MNC companies आहेत, त्यांच्यासोबत आम्ही काम करतो. ज्याच्यामध्ये फूड आहे, फार्मा आहे, केमिकल इंडस्ट्रीज आहेत आणि स्पेसिफिकली जे काही कॉस्मेटिक ब्रँड्स वगैरे येतात त्यांच्यासोबत आम्ही रेग्युलरली काम करत राहतो. इवन not only आता न्यूट्रासिटिकल आणि पेट फूड ही इंडस्ट्री पण भरपूर हे वाढते. इवन आता लास्ट इयर जे मिलेट इयर म्हणून ऑनरेबल प्राईम मिनिस्टरना आपण घोषित केलं, तर त्याच्यामध्ये पण आम्ही बऱ्याच startup सोबत मिलेट इंडस्ट्रीसाठी आणि not only आम्ही प्रोडक्ट डेव्हलपमेंटमध्ये त्याच्या बॅक एंडला जाऊन त्याच्या ह्याच्यावर म्हणजे आपल्या ह्याचं प्रोडक्शन पण कसं वाढवता येईल, जेणेकरून प्रोडक्शन वाढल्याशिवाय आपल्याला जी काही डिमांड आहे आपल्या मिलेटची ती पूर्ण होणार नाही. त्यामुळे आम्ही त्या बॅक एंडला जाऊन हे कसं ग्रो होईल, आणखीन प्रोडक्शन एरिया कसं वाढेल आणि आपलं एक्सपोर्टला, कारण मिलेट प्रोडक्टला एक्सपोर्ट डिमांड फार चांगली आहे, तर त्या ह्याच्यावर आम्ही सतत काम चालू आहे आमचं. स्पेसिफिकली म्हणजे आम्ही जर पाहायला गेलं तर इव्हन आता इंडस्ट्रीमध्ये स्पेसिफिकली जर पाहायला गेलं तर पर्टिक्युलरली न्यूट्रा इंडस्ट्रीमध्ये स्पेसिफिकली जे काही आता लाईफस्टाईल डिसिजेस आहेत ते होऊ नये म्हणून आम्ही बऱ्याचशा प्रिकॉशनरी मेजर प्रिकॉशनरी म्हणून त्या प्रोडक्टवर पण काम करतोय. जसं कोणाला पर्टिक्युलरली डायबिटीजचा त्रास आहे किंवा कोणाला हार्टचा त्रास आहे, तर त्या रिलेटेड पण त्यांनी काय काय कन्झ्युम करायला पाहिजे, काय हे नाही करायला पाहिजे, जेणेकरून त्याला तो त्या आजारापासून दूर राहता येईल. आणि जर माझं ते म्हणणं आहे की आपलं जर फूड जे आहे जर आपण व्यवस्थितशीर घेतलं आणि व्यवस्थितशीर ह्याच्यात घेतलं तर आपल्याला आपला जो काही मेडिकलचा जो लोड आहे आजच्या कंडिशनला जर पाहायला गेलं तर हॉस्पिटल वगैरे ह्या गोष्टी वाढतात, पण आपण जर योग्य योग्य रीती किंवा योग्य क्वांटिटीमध्ये आणि योग्य फूड जर घेतलं तर आपल्याला हा लोड कमी करता येईल.
सर, जसं आता तुम्ही उल्लेख केला की फूडची इंटिग्रिटी चांगली राहायला हवी, तर आज आपण अनेक फूड प्रोडक्ट्समध्ये बघतोय, स्पेशली पॅक्ड फूड प्रोडक्ट्समध्ये, की प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात. ते प्रिझर्वेटिव्ह आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. परवा मी बघत होती तर एक आपल्या साध्या शेंगदाण्याच्या चटणीमध्ये मिल्क पावडर होती. तर शेंगदाण्याची चटणी आणि मिल्क पावडर हे कॉम्बिनेशन मला काही कळलं नाही. हे असे जे प्रिझर्वेटिव्ह आपण वापरले जातात त्याचं कारण काय असतं आणि ते कसे आपण बघून ॲज अ कन्झ्युमर म्हणून आम्ही कसं ते कन्झ्युम करायला पाहिजे, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही, बेसिकली पाहायला गेलं तर बघा, जे काही प्रिझर्वेटिव्ह किंवा जे काही हे गोष्टी वापरल्या जातात त्या आपल्या FSSAI standard प्रमाणे ज्या अलाउड आहेत त्याच वापरणं योग्य आहे. पण बऱ्याच वेळेस असं होतं की जो काही फूड business ऑपरेटर आहे त्याला ह्याचं नॉलेज नसल्यामुळे किंवा त्याला जर सपोज करा 1% मध्ये एखादं अलाउड आहे आणि त्याला त्याची 4 महिने किंवा 6 महिन्याची शेल्फ लाईफ पडते, तर त्याच्या अनअवेअरनेसमुळे तो काय करतो की त्याला वाटतं की नाही बाबा 1% ऐवजी जर आपण 3% टाकलं तर त्याची लाईफ आणखीन वाढेल. पण असं पण त्याचे दुष्परिणाम पण आहेत. तर हे सर्व कंट्रोल करण्यासाठी जी ऑथॉरिटी आहे ती ऑथॉरिटी फार चांगल्या रीते काम करते. आणि कन्झ्युमरनं पण माझं तर म्हणणं हे कन्झ्युमरचं हे आहे की बाबा तुम्ही जो काही प्रोडक्ट घेताय त्या प्रोडक्टला हे पाहणं गरजेचं आहे की बाबा ते FSSAI standard प्रमाणे बनलेलं आहे की नाही, FSSAIचा लोगो लावलेला आहे की नाही त्यांनी. आणि जो काही तो क्लेम करतोय की बऱ्याच वेळेस असं होतं की नॅचरल प्रिझर्वेटिव्ह किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरल्या, पण जे काही वापरलेले असतात प्रिझर्वेटिव्ह जर त्याचा FSSAIचा स्टँडर्ड प्रमाणे आहे तर मला वाटतं ते ॲज पर the standard प्रमाणे बनलेले असतील. आणि आपण हे पण पाहणं गरजेचं आहे की जो कोणता प्रोडक्ट बनतोय तो त्या प्रोडक्टची सेफ्टी आणि त्याने आणखीन काही क्वालिटी इम्प्रुव्हमेंट जसं ISO standard किंवा आणखीन काही ॲडिशनली काही घेतलेलं आहे की नाही, जेणेकरून काय होतं की बाबा एक त्याची क्रेडिबिलिटी आणि त्याचं हे होतं. आणि मला तर वाटत नाही की बाबा कोणी इंटेन्शनली असं करत असावं. हे ह्या बऱ्याच वेळेस गोष्टी अनइंटेन्शनली किंवा जे त्या पर्सनला नॉलेज नसल्यामुळं पण होतं.
सर, त्यासोबत तुमची फूडटेक पाठशाळा देखील आहे, तर त्याच्यात तुम्ही त्या अंतर्गत तुम्ही नक्की काय काम करता त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आता मी आमच्या सर्व जेवढ्या कंपन्या आहेत त्याच्याबद्दल आम्ही बोलेल, कारण जेव्हा आम्ही 2008ला सुरू केली कन्सल्टिंग, तर त्याच्यामध्ये आम्हाला बराच असा गॅप जाणवला की बाबा की फूडटेक पाठशाला हे आमचं ई लर्निंग पोर्टल आहे, ज्याच्या अंडर आम्ही skill based education for the FBOs, म्हणजे जे फूड business ऑपरेटर आहेत किंवा जे काही फूड business मध्ये काम करतात किंवा जे काही फूड कॉलेजेसला मुलं जातात, त्यांचा जो स्किल गॅप आहे तो स्किल गॅप आम्ही हे करण्यासाठी हा डिजिटल प्लॅटफॉर्म आणि फिजिकल या दोन्ही वेनं आम्ही असे प्रोग्राम्स घेत राहतो. आणि त्याच्यानंतर not only त्यांना प्रोग्राम घेऊन त्यांना प्लेसमेंटला किंवा त्यांना हायर स्टडीजला जाण्यासाठी पण आम्ही ह्याच्या थ्रू मदत करतो. त्याच्या व्यतिरिक्त आमचा एक आणखीन एक वेगळी कंपनी आहे जी वेस्ट टू बेस्ट आहे, जी की एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटीमध्ये काम करते, ज्याच्यामध्ये आम्ही बेसिकली झिरो डिस्चार्जच्या काही टेक्नॉलॉजीज बाहेरून आणलेल्या आहेत, ज्या की इंडियन आज जर पाहायला गेलं तर आपल्याकडे बऱ्याच वेळेस एअर पोल्युशन किंवा वॉटरची फार स्केअरसिटी जाणवते. पण आपण जर हे टेक्नॉलॉजीज वापरून जर झिरो डिस्चार्ज म्हणजे जे काही इंडस्ट्रीत पोल्युशन होतं ते कसं कमी करता येईल, जेणेकरून आपला जो ह्याच्यावर निसर्गावरला लोड कमी करता येईल. किंवा आता तुम्ही जर पाहायला गेलं तर ESG compliances हा आपल्या इंडियन कंपन्या किंवा लिस्टेड कंपन्यासाठी हा कंपल्सरी झालेला आहे आणि काही दिवसांनी इच अँड एव्हरी ह्याला होणार आहे, कारण आपली इकॉनॉमी आहे ती वाढते, डे बाय डे इकॉनॉमी वाढते, त्यामुळे इंडस्ट्री वाढत जाणार आणि आपल्याला हा जो ESG environmental compliances आहे तर ह्याच्यामध्ये पण आम्ही काही टेक्नॉलॉजी थ्रू काम करतोय. त्याच्या व्यतिरिक्त आमची आणखीन एक कंपनी आहे इन्स्टॉलेशन टू मेंटेनन्स, ज्याच्यामध्ये आम्ही बेसिकली वर्कर जे असतात किंवा जे स्टाफ असतो त्याचं फायर सेफ्टी किंवा हेल्थ सेफ्टी आणि सिक्युरिटी ह्या अँगलनं आम्ही ज्या नवीन नवीन टेक्नॉलॉजीज किंवा त्यांना ज्या काही अडचणी येतात इंडस्ट्रीजला तर ते आम्ही एक डिवाइड करून अशी एक LLP केलेली आहे. आणि आणखीन एक आमची LLP molecule to market, ज्याच्यामध्ये आम्ही केमिकल, फार्मा आणि या कंपनीसाठी असं हे करून आम्ही अशा 3 LLPs आणि एक प्रायव्हेट लिमिटेड, 2 प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या आहेत माझ्या.
इतक्या वेगवेगळ्या कंपनीजमध्ये तुम्ही काम करतायत, ते तुमच्या स्वतःच्या कंपन्या आहेत, तर या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्हाला काही चॅलेंजेस आलेत का business मध्ये आणि त्यांना तुम्ही कसं सामोरे गेलात?
हे बघा, चॅलेंजेस तर हे part and parcel of the every business असतातच. हे चॅलेंजेसला फेस करणं, मला तर हे वाटतं की जो कोणी एंटरप्रेनर आहे जो ह्या चॅलेंजेसला फेस करतो तेव्हाच 90% त्याचे चॅलेंजेस कमी होऊन जातात. त्यानंतर तुम्हाला त्याचा रूट कॉज अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. तुमचं तुमचं नॉलेज वाढवणं गरजेचं आहे त्या फील्डमध्ये. त्या फील्डचे एक्सपर्ट असतात, त्या एक्सपर्टला तुम्हाला जोडणं गरजेचं आहे. आणि जर आपण तसं केलं तर मला वाटत नाही ही आज डिजिटलायझेशन किंवा ह्याच्यामुळं प्रत्येक गोष्टीचं हे झालेलं. फक्त तुम्हाला हे पाहणं गरजेचं आहे की हे त्याच्यासोबत मिथ्स पण आलेले आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे जर चांगली बाजू आहे तर वाईट बाजू पण आहे. तर आपल्याला हे पाहणं गरजेचं आहे की बाबा जी काही चांगली बाजू आहे ना, ते फाइंड आउट करून ते नॉलेज तुम्हाला अडॉप्ट करणं गरजेचं, किंवा नाही आहे तुमच्याकडे नॉलेज तर त्या रिलेटेड एक्सपर्ट तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. तर त्यावेळेस आम्ही त्या त्या एरियातले जे काही एक्सपर्ट आहेत ते आमच्या ह्याला केलेले आहेत. आणि चॅलेंजेस तर मला वाटतं की बाबा तुम्हाला जर business मध्ये कंटिन्युअसली राहायचं, जसं म्हणतो ना आपण की आपल्याला जर सपोज करा आपल्याला एखाद्या वेळेस पुढे जायचं तर आपल्याला नेहमी अलर्ट राहणं गरजेचं आहे. तर हे चॅलेंजेस जे आहेत तुम्हाला नेहमी अलर्ट राहायला मदत करतात.
जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की तुम्ही वेगवेगळ्या चेंबर्सवर, असोसिएशन्सवर कार्यरत आहात. तर कोणत्याही उद्योजकाने कोणत्याही चेंबरमध्ये किंवा असोसिएशन्समध्ये पार्टिसिपेट का व्हावं, ॲज मेंबर का व्हावं, त्याचे बेनिफिट्स काय आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही, माझं म्हणणं आहे बघा, तुम्ही कोणत्याही असोसिएशनला जातात तर जस्ट त्याचं मेंबर घेऊन, आता बऱ्याच वेळेस असं पण होतं की लोक म्हणतात की मी ह्याचा मेंबर होतो, किंवा कोणत्याही असोसिएशन किंवा कोणत्याही नेटवर्किंग ग्रुपचा तुम्ही मेंबर होणं ही it is a first step only. पण तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व कसं होतात, त्याच्या डीपमध्ये कसं जातात, तुम्ही त्या मेंबर सोबत बॉन्डिंग कशी करतात, त्यांच्याशी अंडरस्टँडिंग कसं करतात, हे करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की लोक जस्ट घ्यायची म्हणून मेंबरशिप घेतात आणि तुम्ही तुमचा इन्व्हॉल्वमेंट जो आहे तर त्या असोसिएशन किंवा त्या ह्याच्यात नेटवर्किंग ग्रुपमध्ये तुम्ही नाही दाखवला तर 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 ह्याची मेंबरशिप किंवा त्या ग्रुपमध्ये जाण्याचा तुमचा काहीच यूज नाहीये. It is all about की तुम्हाला एक प्लॅटफॉर्म दिला जातो, त्या प्लॅटफॉर्मचं तुम्ही सोनं करता का काय करता हे तुमच्यावर आहे. त्यामुळं तुमची इन्व्हॉल्वमेंट फार गरजेची आहे. आणि तुम्हाला तो जो काही वेळ आहे, ज्या काही असोसिएशनला तुम्ही जातात, तुम्ही जो काही वेळ आहे दिवसातला 1 तास किंवा 2 तास, तो तुम्ही डेडिकेटली केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला, आणि मी तुम्हाला हे सांगेल, मी आज जो काही आहे ह्या स्टेजला त्याच्यामध्ये असोसिएशनचा फार खारीचा वाटा आहे. कारण असोसिएशनमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपर्टीज लोक मिळतात. आणि मला तर बऱ्याच वेळेस असे पण लोक असोसिएशनला मिळाले की माझे जेवढं वय आहे त्याचा 40-40, 45-45 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, त्या एक्सपिरियन्सचे लोक तुम्हाला मिळतात आणि त्याच्याशी तुम्ही बॉन्डिंग करून त्यांच्याशी इंटरॅक्ट करून त्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात. पण तुमचा इन्व्हॉल्वमेंट फार इम्पॉर्टंट आहे त्याच्यामध्ये, मी एवढं सांगितलं.
सर, आता आपले कंपनीचे फ्युचर गोल्स काय आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आमच्या कंपनीचे फ्युचर गोल्स आहेत की सध्या आम्ही इंडिया आणि एशिया स्पेसिफिकमध्ये काम करतो. आम्हाला पूर्ण वर्ल्डमध्ये काम करायचं आहे. इव्हन आम्ही बऱ्याचशा आता ज्या काही आता तुम्ही जर पाहायला गेलं तर इंडियामध्ये बऱ्याचशा इन्व्हेस्टमेंट होत आहेत वेगवेगळ्या ह्याला, तर ते ज्या काही कंपन्या बाहेरून येत आहेत त्यांना जे काही चॅलेंजेस आहेत, ज्यांना ज्यांना ज्या काही अडचणी आहेत in terms of regulatory compliance, in terms of R&D, in terms of project सेटअपमध्ये, तर त्यांच्याशी आम्हाला हे करणं आणि not only त्यांचं इंडियन ऑपरेशनला हेल्प करणं, त्याच्या बाहेरच्या बाहेरच्या कंट्रीला पण जाऊन हे करणं. आज जर पाहायला गेलं तर कन्सल्टिंगमध्ये फार बोटावर मोजण्या एवढ्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, जसं जर आपण बिग फोर वगैरे ऐकतो त्याच्याबद्दल. पण माझं हे म्हणणं आहे की बाबा इंडियामधून का अशी कंपनी बनवू नये जी की पूर्ण वर्ल्डला हे करेल, म्हणजे कन्सल्ट करेल.
सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की ज्या लोकांना किंवा ज्या उद्योजकांना या क्षेत्रात यायचं असेल, फूड इंडस्ट्रीमध्ये यायचं असेल, त्या लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
नाही, माझं म्हणणं आहे की तुम्ही कोणत्याही इंडस्ट्रीमध्ये जा, सर्व्हिसेसमध्ये जा, प्रोडक्टमध्ये जा, फर्स्टली तुम्हाला त्या ह्याचा पेशन्स असणं गरजेचं आहे. आणि कोणताही business जेव्हा तुम्हाला करायचा असतो तर बऱ्याच वेळेस असं असतं की एक स्टेजेस असतात की बाबा 3 years, 5 years, 10 years, 15 years. तर त्या स्टेजमधून जाताना तुम्हाला तुम्हाला तुमच्या त्या त्याप्रमाणे तुम्हाला ग्रुप बनवणं किंवा तुमच्यासोबतची टीम बनवणं किंवा तुमच्यासोबत वेलविशर हे करणं फार गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला सांगेन, इंडिया 2047ला आपला हा विकसित भारत बनणार आहे आणि वर्ल्ड इकॉनॉमी आपला, आणि आत्ताचा जो वेळ आहे तो मी सांगेल एकदम राईट आहे. इव्हन इनफॅक्ट मी जेव्हा 2008ला सुरू केलं तेव्हा ग्रोथ स्टेज सुरू झाली, पण आत्ताही जर म्हणायला गेलं तर आता जर फार हे आहे. आणि बऱ्याच फक्त एवढं आहे की याच्यामध्ये तुम्हाला पेशन्स ठेवणं गरजेचं आहे, ट्रस्टवरती काम करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की कोणी जो काही एंटरप्रेन्योर येतो तो शॉर्टकट्स किंवा स्लोली काम करायला बघतो. माझं हेच म्हणणं आहे की बाबा स्लो सक्सेस जे असते ते तुमचं कॅरेक्टर बिल्ड करतं, तुमचं एक ट्रस्ट बिल्ड करतं आणि जे फास्ट सक्सेस येतं, बऱ्याच वेळेस बऱ्याच जणांना फास्ट सक्सेस भेटतं, ते आपल्याला इगो हे करतं. पण मला वाटतं इगो कधीच एंटरप्रेनरला यायला नाही पाहिजे आणि स्लो आणि स्टडी राहून त्यांनी पुढे जावा. स्कोप जे पोटेन्शियल आहे ते पोटेन्शियल भरपूर आहे, कारण आपण फर्स्ट नंबर इकॉनॉमी बनायला मला वाटत नाही आपल्याला आता काही वर्षच राहिलेले आहेत. त्यामुळं जे कोणी आहे म्हणजे सर्व्हिस असो किंवा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये त्यांनी यावे आणि त्याला जर काही मदत लागली तर मी स्वतःहून रेडी आहे त्याला हँडओव्हर करायला किंवा त्यांना मेंटर करायला.
धन्यवाद सर. जसं तुम्ही बोललात की तुम्ही रेडी आहात लोकांना मेंटर करायला, तर अशाच खरंच उद्योजकांना गरज आहे तुमच्यासारख्या लोकांच्या गायडन्सची, कारण का तुमच्याकडे इतक्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि तुम्ही या क्षेत्रात अनेक वर्ष काम करताय. तर त्याच्यासाठी धन्यवाद. तसंच 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Thank you, thank you.